काय नाही हो. तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. मित्रांनो, मी आज परभणीच्या खंडोबा बैल बाजारामध्ये आलेला आहे. आज दिनांक 20 नोव्हेंबर 2025, वार गुरुवार. मित्रांनो, तालुका परभणी, जिल्हा परभणीचाच मित्रांनो हा बैल बाजार आहे. तर काय आजचा बाजारभाव आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. तोपर्यंत चॅनल कोण नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा. मित्रांनो, तुम्हाला शेतकऱ्याचे बैल सुरुवातीला दाखवतो, नंतर मित्रांनो व्यापारी जाऊन या ठिकाणी पाठीमागं पाहू शकता तुम्ही. व्यापारी जाऊन संपूर्ण तुम्हाला बैलाची पण किंमत सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी जसं का मोठा व्हिडिओ होणार नाही मित्रांनो, 10 ते 15 मिनिटाचा व्हिडिओ होईल. तर पाहू शकता मित्रांनो, शेतकऱ्याचे खूप चांगल्या क्वालिटीचे बैल आलेले आहेत. संपूर्ण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आपल्या संपूर्ण जवळच्या संपूर्ण मराठवाड्यातल्या संपूर्ण बैल बाजारामध्ये हे काम करीत असतात मित्रांनो. शिंग चालतात, शिंग खुरं. तर कोणाला योग्य दरामध्ये शिंग करायचे असेल तर तुम्ही यांना भेट द्या. नाव काय तुमचं?
सय्यद रफी.
तुमचं?
अब्बास.
तुमचं?
सलीम.
तर मित्रांनो, जवळपासच्या संपूर्ण बाजारामध्ये असतात. तर किती काय म्हणजे किती काय तुमची प्राइस काय?
प्राईस म्हणजे जरा इथं जर असले भाऊ तर 400 रुपये जोडी आणि खेड्यामध्ये गेले तर असे 500 रुपये जोडी घेतात बघा.
म्हणजे आपल्या चॅनलवर कोण थोडं गिऱ्हाईक कमी कमी गिऱ्हाईक आलं तर कमी जास्त होईल.
हो, कमी घेतात.
तुमचा फोन नंबर सांगा.
8830128003.
तर मित्रांनो, कोणाला योग्य दरामध्ये शिंग आणि खुरं करून घ्यायचं असेल तर तुम्ही यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. जवळपास संपूर्ण खेड्यामध्ये जाता ना तुम्ही. तर मित्रांनो, नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो, तुम्हाला शेतकऱ्याचे संपूर्ण बैल जोड तुम्हाला सोडून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. सुरुवातीला शेतकऱ्याचं बैल, एक मिनिट, शेतकऱ्याचे बैल जोड दाखवतो तुम्हाला. एक नंबर मित्रांनो, चांगला क्वालिटीचे बैल आलेले आहेत आज. घ्या इकडे इकडे क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आहे. मित्रांनो पाहू शकता, शेतकऱ्याचा जोड आहे. सूर्य, गाव कोणतं आहे तुमचं? टाकळगावन का? तर काय किंमत सांगली व्हायची? 80,000 रुपये किंमत सांगाल. दाताला कशा ते जुटलेत का? कामाची गॅरंटी कशी राहील? उमाट्या दगड बांधून फुल गॅरंटी राहील ना? लात मारत नाही, होत नाही, एकदम शांत. किंमत किती म्हणले? 80,000. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. लात मारत नाही, होत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील. तर तुमचा फोन नंबर सांगा.
9922 81 94 67.
9922 81 94 67. तर कोणाला जोड पाहिजे असेल तर मित्रांनो, एक नंबर जोड आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. पाठीमागून पुढे पाहू शकता तिकडे.
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहेत. शेतकऱ्याचा जोड आहे, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. या ठिकाणी मित्रांनो हरण्या कलरमध्ये एक नंबर टॉप क्वालिटीचा जोड आलेला आहे शेतकऱ्याचा. मित्रांनो क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर आहे. तर हाईटला पण अंगाला पण अंगात पण खांदी शिंगाला पण सारखा जोड आहे. तर पाहूया काय किंमत म्हणतात. दादा किंमत काय सांगली याची? 1,25,000 रुपये किंमत सांगाल मित्रांनो. पाहू शकता, एकदा फिरवा तिकडे घ्या. क्वालिटीला पैसा आहे मित्रांनो, प्रत्येक बाजारामध्ये क्वालिटीला पैसा बैलाला. क्वालिटी पाहू शकता तुमचं एक नंबर आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात. दादा किंमत काय सांगली याची? 1,25,000 किंमत सांगायचं. तर दाताला कशा ते?
दादा नेमके झाले.
दाताला नेमकी चालेल का? कामाची गॅरंटी उमाट्या लात मारत नाही, डुवत नाही, एकदम शांत.
पुरी गॅरंटी, पुरी गॅरंटी, रुपये द्यायचा नाही.
तुमचा फोन नंबर सांगा दादा.
8668 80 89 66.
हा हा, गाव कोणते म्हणले?
सारंगी.
सारंगी का? आपल्या चॅनलद्वारे आणि फेसबुकद्वारे गिऱ्हाईक आले तर कमी जास्त होईल.
होईल.
मित्रांनो जोड पाहू शकता तुम्ही. एक मिनिट हा, वरी करा. एकसारखा जोड आहे मित्रांनो, एका मापाचा जोड आहे. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. ठीक आहे दादा, धन्यवाद. तर या ठिकाणी मित्रांनो आपल्या परभणीच्या बाजारामध्ये शेतकऱ्याची टॉप क्वालिटीचे गोरे येत असतात मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. दाताला कसे तुम्ही? आदत आहेत का? दोन्ही पण आदत आहेत का? तर काय सांगली होईची किंमत?
45.
किंमत सांगा काय म्हणजे?
85.
85,000 किंमत सांगायचं. दाताला अवदात आहे. कामाला पेटीला कशाला?
आम्हाला पेटलेली गाडीला, वखराला, हातानं.
गाडी वकराला? वकराला वकरा हा हलक्या हाताने का हलक्या हाताने लावलेली आहेत मित्रांनो. गाव कोणतं आहे तुमचं?
कारेगाव.
कारेगाव का? तुमचा फोन नंबर सांगा. 7666 16.
47 24.
तर दादा संपूर्ण गॅरंटी राहील ना? लात मारत नाही, डुवत नाही, कामाची संपूर्ण गॅरंटी राहील. मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्यांचा कॉल करू शकता तुम्ही. एक नंबर जोड आहे, एका मापाचा जोड आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी मित्रांनो पक्की राहील. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. मित्रांनो हे पण शेतकऱ्याचा जोड आहे. सुरुवातीला तुम्हाला शेतकऱ्याचा जोड दाखवतो मित्रांनो, नंतर व्यापारी दावणीची व्हिडिओ पण दाखवतो तुम्हाला. काय म्हणली होईची किंमत?
हिची होय 95,000.
95,000 का? दाताला आली. कामाची गॅरंटी कशी राहील? उमाटे का दगड बांधून?
उमाटे.
उमाटे कामाची गॅरंटी राहील. लात मारत नाही, डुवत नाही, एकदम शांत. गाव कोणते तुमचं?
कारेगावचे.
कारगावचे आहेत तुम्ही पण. तुमचा फोन नंबर सांगा.
9175 83 70 29.
हां, कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे. हाईटला पण अंगात पण खांदी शिंगाला पण एकसारखा आहे, कलर पण एकसारखा आहे. कॉन्टॅक्ट करू शकता, नंबर दिलेला आहे त्यांचा. मित्रांनो हे पण शेतकऱ्याचा जोड आहे, पाहू शकता मित्रांनो. खांदी शिंग अंगात पण हाईटला पण एकसारखा जोड आहे, एका मापाचा जोड आहे, शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. तर पाहूया काय किंमत सांगता. सूर्य काय म्हणली किंमत?
5 1 5.
1,05,000. दाताला कसं आहे?
लावून 6 6 दात.
दाताला कसं आहे? कामाला गॅरंटी पक्की, लात मारत नाही, होत नाही.
नाही, काहीच नाही.
कामाला उमाट्या का दगड बांधून?
होट्या होट्या दगड बांधून.
भोयट्या मित्रांनो दगड बांधून समोर ओढा की. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, क्वालिटीला पैसा आहे. 1,05,000 रुपये किंमत सांगेल तर पाठीमागून पुढून पाहू शकता तुम्ही.
कामाला मित्रांनो गाडी वकराला लावलेला आहे हलक्या हातानं. तुमचा फोन नंबर सांगा सूर्य.
86 68 98 28 80.
86 68 98 28 80. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल, पक्की गॅरंटी राहील ना याची?
काय करू ना आडो कोणी पक्की गॅरंटी.
पक्की गॅरंटी मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. शेतकरी मित्रांनो, कोणाला एकटं बैल पाहिजे असेल तर भेटून जाईल तुम्हाला आपल्या परभणीच्या बाजारामध्ये. गाव कोणते आहे तुमचं?
आसोला.
असोळ्याचे आहेत मित्रांनो. काय म्हणली हो किंमत याची?
55,000.
हा, 55,000 किंमत सांगायची, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
55. हो.
कामाला कसं आहे?
नंबर 1.
पक्की गॅरंटी, लात मारत नाही, डोवत नाही. कामाला उमाट्या का?
हा, उमाड्या उमाड्या.
उमाट्या कामाची गॅरंटी पाहिजे मित्रांनो. दाताला आलीत का?
पदार्थाला.
दाता आलेला आहे. तुमचा शौर्य फोन नंबर सांगा.
88 30 63 17 74.
88 30 63 17 74. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. किंमत सांगायची आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता तांबड्या पांढऱ्या कलरमध्ये आहे. तर क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. या बाजारामध्ये तुम्हाला कोणाला शेतकऱ्याला एकटं पाहिजे असेल तर भेटून जाईल. काय सांगली हो काका याची किंमत?
60,000.
60,000 किंमत सांगायची आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. दाताला कसं आहे?
6,000
दाताला सहा आहे. कामाची गॅरंटी कशी यायची?
फुल गॅरंटी.
उमाट्या लात मारत नाही, होत एकदम शांत.
हो. काहीच नाही, काहीच नाही.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
8208 2492 19.
हा, तर मित्रांनो व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल, कामाची गॅरंटी पक्की आहे. नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो एकटा आहे, शेतकऱ्याचं बैल आहे मित्रांनो. शेतकऱ्याचे बैल कोणते सोडित नसतो तुम्ही. समोर मित्रांनो काय सांगली याची किंमत? किंमत काय सांगली? 35,000. तुमचं मला काय तुम्हाला गिऱ्हाईक मित्रांनो 35,000 किती म्हणजे किंमत? 35,000. कामाला पक्का आहे ना, चांगला आहे ना? मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर फोन नंबर सांगता का तुमचा?
नंबर जाऊ दे आता, पाठ नाही मला.
ठीक ठीक, पाठ नाही मित्रांनो नंबर, नाही गिऱ्हाईक आला असतं. काय फोन नंबर आहे तुमचा?
86 68 98 28 80.
हा
ते आधी चांगला होता.
मित्रांनो पाहू शकता एक नंबर जोड आहे, शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे, एका मापाचा जोड आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात. काय सांगली शौर्य किंमत याची?
1,20,000.
1,20,000 किंमत सांगता. दाताला कसं आहे ते?
आली जाते.
दाताला आहेत का? कामाची गॅरंटी उमाट्या, लात मारत नाही, डुवत नाही, गॅरंटी पक्की राहील.
का उभा गॅरंटी, पक्की गॅरंटी.
गाव कोणते म्हणजे तुमचा?
पिंपळा दलाल.
पिंपळा का? तर तुमचा फोन नंबर सांगा.
7350 662673.
हा, कमी जास्त किंमत होईल.
बनी कमी जास्त.
तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो हे जोड पाहू शकता, एक नंबर आहे, गोरी आहेत मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता. काय सांगली किंमत याची?
ह्याच बघा एकदा.
85,000.
किती?
85.
85,000 किंमत सांगा. दाताला कसं आहे ते?
4-4 दात.
दाताला 4-4 आहेत. 85,000 ना?
हो.
85,000 किंमत सांगायची आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तुमचं गाव कोणतं आहे?
दुधगाव.
तर कामाची गॅरंटी कशी राहील याची?
समधी गॅरंटी.
दगड बांधून ना?
दगड वाहून.
थांब, दगड बांधून कामाची गॅरंटी राहील मित्रांनो.
दगड वाहून, दगड वाहून.
तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा हो.
बैल सोडतो इथं.
762020 9733.
पुन्हा सांगा.
762020 9733.
हा मित्रांनो ही जोड कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता.
मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता गंगाधर बोबडे यांच्या दावणी आलेला आहे मित्रांनो. खिल्लार जोड आणलेला आहे आज आपल्या परभणीच्या बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. काय सांगली किंमत याची?
याचे 65,000 सांगायचे.
सांगायची 65,000 आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. दाताला कसं आहे?
दाताला दोन दोन दात आहे.
दाताला दोन दोन आहे. कामाची गॅरंटी?
कामाला गाडीला वकराला लावले.
गाडी वकराला धरलेला आहे आणि लात मारत नाही, डोळत नाही, एकदम शांत.
सर्व गॅरंटी.
फोन नंबर सांगा तुमचा.
8999824844.
कोणाला पाहिजे असेल मित्रांनो, नंबर दिलेला आहे. याची काय म्हणली किंमत? 51,000 रुपये सांगायची आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. यांचा जोड आहे मित्रांनो. दाताला कसं आहे? दाताला दोन आहे. कामाला गाडी वकराला कामाला संपूर्ण कामाला चालू आहे.
चालू आहे गाडीला वकराला.
तर नंबर दिलेला आहे त्यांचा, हे त्यांचा जोड आहे मित्रांनो. एक जोड आहे आणि एक गोरा आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही.
40,000.
40,000 किंमत सांगायला. लाल खंदार आहे ना?
हो.
दाताला कसं आहे? एक मिनिट थांबा.
4 दात.
चार दाताला चार आहे.
हो.
तुमचा फोन नंबर सांगा.
9763 586852.
हां, कामाला लावलेला आहे?
हो, लावल्या.
कशा लावलेला आहे?
हो, सगळ्या गोष्टी लावल्या.
सगळ्या गोष्ट लावलेला आहे. कमी जास्त किंमत होईल ना?
होईन होईन.
मित्रांनो, नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. आणि पाहू शकता शेतकऱ्याचा जोड आहे, हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात. काय सांगली हो किंमत याची?
कोणता विरंदू
हा, किंमत काय सांगली?
95.
55,000 रुपये किंमत सांगेल तर. आणि दाताला कसं आहे? आलेत का कामाची गॅरंटी कशी राहील? उमाट्या
बच्चा आहे ना बापे.
कामाची गॅरंटी कशी आहे? उमाट्या आहे ना? गाव कोणते आहे तुमचं?
गाडी.
गुंडा का? तुमचा फोन नंबर सांगा दादा.
9890 76 21 61.
9890 76 21 61.
पाहिजे हा त्या बाजारला.
मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता हे शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. गाव कोणतं आहे तुमचं? सॉरी,
इंचा इंचा हिंगोली बस.
इंचा मित्रांनो, हिंगोलीपासून आपल्या हिंगोली जिल्ह्याचे आहेत. तर दाताला कसे आहे
ते दोन दात, ते चार दात.
हे? हे दोन दात आहे मित्रांनो, हे चार आणि पलीकडे दोन आहे. तर कामाची गॅरंटी कशी आहे? उमाट्या
हा, बडे आणून देतो.
उमाट्या कामाची गॅरंटी मला तर लात मारत नाही, होत नाही, एकदम शांत, संपूर्ण गॅरंटी राहील ना? तुमचा फोन नंबर सांगता का? Phone number?
घ्या ना 8380 9609 09 46.
8380 96 09 46. काय सांगली व्हायची किंमत?
70 सांगितले दादा.
70,000 किंमत सांगाल मित्रांनो. गोरे एक नंबर आहेत. अवदातामध्ये आहेत ना?
हो दादा, हो दादा.
किंमत थोडी कमी जास्त होईल.
होईल होईल.
कामाला भेटूल?
हो.
कशा लावलेलं आहे?
नाही का लावले नाही, लावले नाही.
कशात लावली नाही का? कामाची गॅरंटी पक्क नाही.
नाही नाही.
तुमचा फोन नंबर सांगा.
95 61 40 46 71.
हां हां हां. कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो, कामाची गॅरंटी काही नाही. 70,000 किंमत सांगायची, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. पाहू शकता या ठिकाणी काकाने खूप एक नंबरचा जोड आणलेला आहे मित्रांनो. हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. खूप चांगला क्वालिटीचा जोड आहे मित्रांनो. खूप चांगली तयारी केलेली आहे बैलाची. तर कोणाला पाहिजे असेल तर काय सांगली किंमत याची?
1.60.
1,60,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो, सांगायची 1,60,000 आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल काका?
हो.
दाताला कशा ते?
दाताला
सहा सहा.
दाताला सहा सहा आहे. कामाची गॅरंटी उमाट्या पक्की कामाची गॅरंटी राहील.
फुल फुल.
लात मारत नाही, डुबत नाही, झुलत नाही.
कोण आहे कोण काहीच नाही.
तुमचा फोन नंबर सांगा काका.
9970 42 69 49.
9970. तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे त्यांचा, आपल्या कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
ते परवानगी.
मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता मी आता परभणी जिल्ह्याचा बाजारामध्ये आलेला आहे. तर मित्रांनो, 28 तारखेला कुस्त्याचं मित्रांनो दंगल ठेवण्यात आलेला आहे आपल्या खंडोबा बैल बाजारापाशी ना. तर मराठवाडा शाळेमध्ये मित्रांनो येऊ शकता तुम्ही. खूप चांगलं म्हणजे चांगल्या कुस्त्या असतात मित्रांनो, तर तुम्ही भेट देऊ शकता मित्रांनो 28 तारखेला.